जवाहरनगर येथे जय संताजी मंडळाच्या वतीने संताजी जगनाडे महाराज पुण्यतिथी कार्यक्रम पार पडले. भंडारा तालुक्यातील एम पी हॉल जवाहरनगर येथे दिनांक अठरा जानेवारी रोजी जय संताजी मंडळ जवाहरनगर कोंढी सावरी राजेदहेगाव यांच्या वतीने संताजी जगनाडे महाराज यांचे पुण्यतिथी कार्यक्रम पार पडले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्राचे आमदार राजू कारेमोरे, प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर हिरालाल निरगुडकर, नवजात शिशु बालरोग तज्ज्ञ, पेट्रोल पंप ठाणा. त्याचप्रमाणे जय संताजी मंडळाचे आधारस्तंभ शंकरराव धांडे, सेवानिवृत्त कर्मचारी नागपूर, जी व्ही कुंभलकर, माजी अध्यक्ष जय संताजी मंडळ, दिलीप वैद्य, माजी तंटामुक्ती अध्यक्ष राजेदहेगाव, बलराज आंबेलढुके, अध्यक्ष नवयुवक जय संताजी मंडळ कोंढी, राजू दिपटे, माजी अध्यक्ष, सुनील किरपान, माजी सचिव जय संताजी मंडळ जवाहरनगर आणि अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते श्री संताजी जगनाडे महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन तथा दी दीपप्रज्वलन करण्यात आले. प्रमुख पाहुण्यांचे स्वागत संताजी मंडळाचे अध्यक्ष कुलदीप खोब्रागडे, मंडळाचे सचिव संजय मेहर तसेच जय संताजी मंडळाच्या समस्त पदाधिकारी द्वारा शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह तथा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. पुण्यतिथीनिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये महिलांचे ग्रुप डान्स, सोलो डान्स तथा रांगोळी स्पर्धा महिलांकरिता घेण्यात आली. त्याचबरोबर बालगोपालांकरिता सुद्धा वयोगटानुसार फॅन्सी ड्रेस स्पर्धा, ग्रुप डान्स, सोलो डान्स, चित्रकला स्पर्धा तसेच संत श्री जगनाडे महाराज यांच्या जीवनगाथेवर वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रथम, द्वितीय, तृतीय विजेत्या प्रतिस्पर्धींना बक्षीस वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे मंचसंचालन अमित मानकर आणि मिलिंद क्षीरसागर यांच्या मधुर वाणीतून सुंदररित्या संचालन करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी आभार प्रदर्शन म्हणून जय संताजी मंडळाचे अध्यक्ष कुलदीप खोरा खोब्रागडे यांनी मंचावर उपस्थित असलेले प्रमुख पाहुण्यांच्या त्याचबरोबर संपूर्ण तेली समाज बांधव यांचे आभार प्रदर्शन करून कार्यक्रम समाप्त झाले. शेवटच्या क्षणी प्रमुख पाहुणे तसेच समस्त जय संताजी मंडळ जवाहरनगर कोंढी सावरी राजेदहेगाव यांच्याकरिता स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आलेली होती.